लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबड MIDC Chunchale गुन्हे शोध पथकानं कारवाई करत 1,80,000 रुपये किमतीचा बंदी असलेल्या घातक नायलॉन मांजाचे 204 गट्टू जप्त केले आहेत. यावेळी दोन संशयितांना सापळा रचत ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी हद्दीत गस्त घालत असताना त्यांना चुंचाळे परिसरात एक संशयित नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याचं समजलं. पोलिसांनी त्यानुसार श्रीराम रो हाऊस वरचे चुंचाळे या ठिकाणी सापळा रचत नायलॉन मांजेची विक्री करणारा संशयित गौरव रामदास राठोड याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे 36,000 रुपये किमतीचे 40 नायलॉन मांजाचे गट्टू सापडले. पोलिसांनी त्याची अधिक चौकशी केली असता हा मांजा त्याचा मित्र विजय सुरेश लोखंडे याच्याकडून विक्रीसाठी आणल्याचं त्यानं सांगितलं. पोलिसांनी त्याच्याकडून 1,44,600 रुपये किमतीचे 164 नायलॉन मांजेचे गट्टू जप्त केले. एकूण 1,80,600 रुपये किमतीचे 204 नायलॉन मांजेचे गट्टू दोघा संशयितांकडून पोलिसांनी जप्त केले. ही कारवाई चुंचाळे पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप भंडे यांनी केली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी नायलॉन मांजा विक्री, साठा, निर्मिती आणि वापर करण्यावर मनाई आदेश काढलेले होते. सदर मनाई आदेशानुसार कारवाई करण्याकरता माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय ACP Shekhar Deshmukh साहेब यांनी आदेशित केलेले होते. त्यानुसार आमचे कर्मचारी जनार्दन ढाकणे यांना गोपनीय बातमी मिळाली की चुंचाळे गाव शिवारात एका ठिकाणी नायलॉन मांजा ठेवण्यात आलेला आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक पाटील साहेब यांनी सदर ठिकाणी त्यांच्या डीबी पथकासह जाऊन कारवाई केली. सदर ठिकाणी गौरव राठोड याच्याकडून 48 गट्टू जप्त करण्यात आले. सदर गट्टू कुठून आणले याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचा मित्र नामे विजय लोखंडे आडगाव या ठिकाणावरून त्यांनी घेतल्याचे सांगितल्याने आम्ही सदर ठिकाणी कारवाई केली असता तिथे 3 बॉक्स मिळून आले. अशा प्रकारे एकूण 1,80,600 रुपये किमतीचे 204 गट्टू जप्त करण्यात आलेले आहेत.
संजय परमार, nashik news, Nashik.